नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील आदिवासी भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वैशाखरे येथील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भगवान शिंदे, ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष गायकर, ॲडव्होकेट गीता गायकर, तालुका अध्यक्ष शेखर भोईर इत्यादी जण प्रमुख उपस्थितीत होते. Bureau report, TITWALA news, Thane.
आणि तो संकल्प त्यांनी नक्कीच उदयास नेला. खरं तर मी नेहमी सांगत असतो, पत्रकारांकडे पाहण्याचा या समाजाचा दृष्टिकोन वेगळा जरी असला तरी आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही उदांत भावना प्रत्येक पत्रकाराच्या बांधवामध्ये आमच्यामध्ये असल्यामुळे आम्ही तीनशे पासष्ट दिवसापैकी दोनशे पासष्ट दिवस शालेय साहित्य उपक्रम असो, त्यानंतर वर्षभरामध्ये विविध उपक्रम असो, आम्ही दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व अशा सुरेख संगम असणारे माझे सर्व पत्रकार बांधव नेहमी चांगले उपक्रम घेत असतात. आज देखील या ठिकाणी हा उपक्रम आहे. खरं तर वैशाखरे गावामध्ये येण्याचा योग मला दुसऱ्यांदा आला, पण नेहमी आम्ही या भागात येत असताना मी ज्यावेळेस पनवेल साईड असेल, कोकण भागात जात असतो, त्यावेळेस या वा मग तुम्ही जीवनामध्ये ज्या पदावर जाल, ज्या पदावर जाल, नोकरी कराल, पण मात्र आपण कमवलेल्या पैशातून दानधर्म करत असताना तो दानधर्म मंदिराला करण्यापेक्षा तो आपण ज्या शाळेत शिकलो त्या शाळेसाठी आपण आपल्या कमाईतील खर्च हा कुठे केला पाहिजे? अरे पैसे कुठे खर्च केले पाहिजे तुम्ही? हा, उद्या या शाळेत येणारे, उद्या या शाळेत येणारे विद्यार्थी कोण असेल? तुमचा पुतण्या असेल, तुमच्या भाची असेल, तुमच्या गावातलेच मुलं असतील ना. म्हणून तुम्ही जीवनामध्ये ज्या वेळेस उत्कृष्ट शेतकरी जरी बनला तर मंदिराला, सप्त्याला देणगी देण्यापेक्षा आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी, शाळेसाठी मदत केली पाहिजे. हा संकल्प आपण सर्वांनी करायचा आहे. हीच या ठिकाणी आपल्याला माझी संदेश राहील. कारण तुम्ही कोणाला किती दिलं तरी ते तुमचं नाव काढणार नाही, पण तुम्ही ज्या वेळेस ज्या शाळेत तुम्ही त्यावेळेस तुम्ही मदत देशाल त्या शाळेतले विद्यार्थी भविष्यात तुम्ही कोणत्याही पदावर गेल्यावर म्हणतील का अशा अशा व्यक्तीने या शाळेसाठी मदत केली. म्हणून जीवनामध्ये तुम्ही ज्यावेळेस दोन रुपये मिळवाल त्यावेळेस पंचवीस पैसे दानधर्म हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेलाच करायचा. कोणत्या शाळेला करायचा? हा, कारण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही अनेक वर्षांपासूनची संस्कृती, ही तुमची मायबोली आहे, ही इथं आपल्याला घडवलं जातं आणि इथे माणूस घडतो. म्हणून पुनश्च एकदा तुम्हाला माझी सूचना राहील, विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बाबासाहेब.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.